मुंडगावात एका घरात शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली आणि या आगीत एक बाप आणि त्याचा 9 वर्षाचा चिमुकला मुलगा होरपळून मरण पावला. वडिलांनी मुलाला वाचवण्याचा अतोनात प्रयत्न केला, पण नियतीपुढे दोघंही हतबल ठरले. अकोट तालुक्यातील मुंडगाव एका चिमुकल्याच्या झोपेत आणि बापाच्या प्रेमात जळून राख झालेली एक हृदयद्रावक शोकांतिका. सचिन हरिभाऊ ठाकरे यांच्या घरात मध्यरात्री अचानक आग लागली. बेडरूममध्ये झोपलेला त्यांचा 9 वर्षीय मुलगा स्वराज अजाणतेपणी आगीत अडकला. धूर पाहताच वडील सचिन यांनी जीवाची पर्वा न करता धावत मुलाला वाचवायला शिरले, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. दोघेही आगीत गंभीर भाजले. तातडीने अकोला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. घरातले सोने, कपडे, घरगुती वस्तू आणि जवळची रोख रक्कम मिळून 8,60,000 रुपयाचे नुकसान झाले. आगीत होरपडलेलं घर, शून्यात हरवलेले स्वप्न आणि गावभर पसरलेला शोक हे दृश्य पाहून डोळ्यात अश्रू आले नाहीत असा एकही नव्हता. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं, पण गावकऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात मोलाची मदत केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस, तहसीलदार, महसूल अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस करीत आहेत. पण प्रश्न उरतो, ही आग थांबवता आली असती का? आणि बापाचा हा हृदयविद्रावक त्याग याची कुठेतरी नोंद होईल का?